Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
महामार्गावर उपजिल्हाधिकारी अंजली शर्मा यांनी येऊन केली पाहणी, अधिकाऱ्यांना दिल्या सूचना. उपजिल्हाधिकारी यांनी अचानक केलेल्या पाहणीमुळे अधिकाऱ्यांमध्ये धावपळ. नवापूर शहरात उपजिल्हाधिकारी अंजली शर्मा यांनी प्रथमच दौऱ्याकडून हायवे परिसरात पावसाळ्यात होणाऱ्या आपत्तीबाबत पाहणी करून अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या. महामार्गाच्या कामांमध्ये अनेक अडचणी व समस्या येत आहेत, त्या अनुषंगाने उपजिल्हाधिकारी अंजली शर्मा यांचा दौरा महत्त्वपूर्ण मानला जात आहे. नवापूर ते अमरावती महामार्ग चौपदरीकरणाचे काम संथगतीने सुरू आहे. शहरालगत महामार्गाचे काम करत नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असून महामार्ग प्राधिकरणाकडून ठिकठिकाणी रस्ते तयार करताना प्रभाकर कॉलनी, सुभाषनगर, नवी दिल्ली, इस्लामपुरा अनेक परिसरातील नागरिकांना शहरात जाण्या येण्यासाठी ज्या सुविधा योग्य ठिकाणी द्यायला पाहिजे त्या दिल्या गेल्या नसल्याने नागरिकांनी प्रशासनाकडे मोठ्या प्रमाणात तक्रारी केल्या. उपजिल्हाधिकारी अंजली शर्मा, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी आणि म्हात्रे कंपनीचे अधिकारी हे इस्लामपुरा तसेच देवलफली भागात पाहणी करण्यात आले. या दरम्यान पावसाळ्यात इस्लामपुरा, प्रभाकर कॉलनी, सुभाषनगरमध्ये पावसाचे पाणी पाच ते सहा फूट घरात शिरल्याने या परिसरात मोठे नुकसान झाले होते. याबाबत लक्ष वेधण्यात आले. उपजिल्हाधिकारी यांनी महामार्ग प्राधिकरण विभागाकडून पाणी व निचरा होण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना यावेळी केल्या. पाहणी दरम्यान इस्लामपुरा भागातील माजी नगरसेवक फारुख शहा यांनी नागरिकांना होणाऱ्या समस्याबद्दल आपले मत मांडत त्यांनी पर्याय सुचविले आहेत. त्याबद्दल प्रांत अधिकारी अंजली शर्मा यांनी महामार्ग प्राधिकरण विभागाच्या अधिकाऱ्यासोबत चर्चा करून मार्ग काढण्यासंदर्भात पुढील कारवाई होईल अशा आशयाची माहिती दिली. पाहणी दरम्यान उपजिल्हाधिकारी अंजली शर्मासोबत नवापूरचे पोलीस निरीक्षक बुधवंत साहेब, महसूल विभागाचे अधिकारी, तलाठी, सर्कल, संबंधित महामार्ग विभागाचे अधिकारी उपस्थित होते.